नमस्कार.
नमस्कार.
मी डॉक्टर मिलिंद वैष्णव, कमलनयन बजाज रुग्णालयातर्फे आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो बजाज पल्स या कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर अजय रोटे, मेडिकल डायरेक्टर, Kamalnayan Bajaj Hospital, आणि डॉक्टर अमित पाटील, जे की वरिष्ठ मेंदू विकार तज्ज्ञ सर्जन आहेत आपल्याकडे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर यांच्याकडून जाणून घेणार आहोत, ते म्हणजे ट्रॉमा. ट्रॉमा म्हणजे अपघात. तर अपघातामध्ये जे लोक सापडतात त्यांना कमलनयन बजाज रुग्णालयातर्फे काय सेवा दिल्या जाते, कुठल्या प्रतीची सेवा दिल्या जाते, तर याच्या संदर्भात आपण आज जाणून घेणार आहोत. तर प्रथम डॉक्टर अजय रोटे यांना मी विचारू इच्छितो की डॉक्टर अजय, जेव्हा एखादा अपघातग्रस्त रुग्ण कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये आणला जातो कॅज्युअलिटीमध्ये, ज्याला आपण इमर्जन्सी रूम म्हणतो, ER, तर ह्या रुग्णाचं प्राथमिक परीक्षण किती तत्परतेने केलं जातं आणि त्याचं जे ट्रायज म्हणतात वैद्यकीय भाषेत की हा माइल्ड आहे, मॉडरेट आहे, सिरियस आहे, तर हे ट्रायज कोण करतं आणि कसं केलं जातं?
फार चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला डॉक्टर मिलिंद. थोडंसं मला याच्यामध्ये प्रास्ताविक असं सांगायचं आहे की कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये जो अपघात विभाग आहे, ज्याला आपण इमर्जन्सी रूम म्हणतो, त्याला आपण ट्रॉमा सेंटरमध्ये अपग्रेड केलेलं आहे किंवा त्याला अद्ययावत केलेलं आहे. आणि आपल्याकडे ज्या एकतर सर्वप्रथम तीन गोष्टी असतात कुठल्याही प्रकारची सुविधा चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी. सर्वप्रथम म्हणजे त्याच्यात ती सुविधा प्रोव्हाइड ज्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाते, ती सुविधा जिथे प्रदान केली जाते त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे त्या ठिकाणची जागा, तिथं आवश्यक असलेल्या सोयी सुविधा आणि तंत्रज्ञान हा एक भाग आहे त्याच्यामध्ये. दुसरा भाग आहे त्याच्यात आवश्यक हा जो मानव संसाधन, जो म्हणजे व्यक्ती काम करणारा जो डॉक्टर्स आहेत, नर्सिंग स्टाफ आहेत, आणि तिसरं म्हणजे त्यांना दिल्या जाणाऱ्या ट्रेनिंग्स किंवा ज्या ज्या माध्यमातून त्या उपयुक्त पद्धतीनं आलेल्या रुग्णांना उपचार करू शकतील. तर कमलनयन बजाज रुग्णालयाने याच्यामध्ये अथक परिश्रम घेऊन अत्यंत अद्ययावत अशा प्रकारचं ट्रॉमा सेंटर आपण उपलब्ध इथं सुरुवात केलेली आहे कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये. इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल विचार केला तर आपल्याकडे CT scan, MRI या रक्त तपासणी सुविधा या त्याच ठिकाणी आपल्या इमर्जन्सी रूमच्या बाजूलाच उपलब्ध आहेत. तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध आहेत आणि त्यांना तज्ज्ञ डॉक्टर्स आणि nursing staff round the clock म्हणजे 24 तास उपलब्ध आहेत आणि त्यांना आवश्यक त्या सर्व प्रकारच्या ट्रेनिंग्स पण आपण दिलेल्या आहेत.
तर जसं आपण प्रश्न विचारला की एखादा रुग्ण असा आला तर त्याच्यात आघात झालेला किंवा अपघात झालेला रुग्ण आला तर त्याची जी प्राथमिक चाचणी होते ती किती तत्परतेने केली जाते, तर ते त्याच्याबद्दल मी आपल्याला एक फार महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की दोन प्रकारच्या गोष्टी अशा अंतर्भूत होऊ शकतात. एक तर एकाच वेळेस अनेक रुग्ण येऊ शकतात की एक मोठा अपघात झाला आणि एकदम 5-7 रुग्ण आपल्याकडे आले, किंवा एकच रुग्ण आला पण ज्याला 4-5 प्रकारच्या इजा झालेल्या आहेत. तर जसं आपण अत्यंत योग्य शब्द वापरला ट्रायेज, तर ट्रायेज किंवा वर्गीकरण ही जी संकल्पना आहे ती मिलिटरीमधनं आलेली आहे. म्हणजे आर्मीच्या जेव्हा वॉर फ्रंटवर जेव्हा अशा प्रकारच्या इजा होतात त्यावेळेस त्यांचं विशिष्ट वर्गीकरण केलं जातं की त्याच्यामध्ये सर्वप्रथम लाईफ सेव्हिंग गोष्टींना महत्त्व दिलं जातं. आणि ही जी गोष्ट आहे ही आपल्याकडे याचं जे वर्गीकरण आहे त्याच्यासाठी आपला पूर्ण स्टाफ हा पूर्णपणे ट्रेंड आहे, त्याच्यामध्ये आपण त्यांना प्रशिक्षित केलेलं आहे. आणि लाईफ सेव्हिंग उपचार करण्यासाठी जीवनरक्षक प्रणालीसाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या आपल्या इमर्जन्सी रूममध्ये उपलब्ध आहेत. आणि त्याच क्षणी म्हणजे पेशंट आतमध्ये कॅज्युअलिटीमध्ये येण्याच्या आधीच ही उपचार पद्धती सुरू होते. म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये बघितल्यापासूनच ज्या ज्या जीवनरक्षक प्रणालीची जी सुरुवात आहे ती आपण तिथूनच करतो आणि त्याच्यामध्ये मग वर्गीकरण केलं जातं. जसं मी आपल्याला सांगितलं की समजा 4-5 रुग्ण आले तर ज्यांना लाईफ सेव्हिंग किंवा जीवनरक्षक प्रणालीची गरज आहे, फॉर एक्झाम्पल त्यांना आपल्याला इंट्युबेशन करायची गरज आहे, त्यांना व्हेंटिलेटर लावायची गरज आहे किंवा एखाद्याला इमर्जन्सी सर्जरी करायची गरज आहे, तर आपल्याकडे कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये आपल्या इमर्जन्सी रूमच्या बाजूलाच ऑपरेशन थिएटर पण उपलब्ध आहे, CT scan पण उपलब्ध आहे, तर तपासणी करायची गरज आहे, तपासणी आपण करून घेऊ शकतो त्याच्यामध्ये, बरोबर आहे. तर लाईफ सेव्हिंग गोष्टी त्या क्षणाला आपल्याकडे सुरू होतं, वर्गीकरण त्या क्षणाला सुरू होतं, त्याच्यामध्ये एक क्षण सुद्धा वाया जात नाही, दवडला जात नाही. आणि नुसतं एवढंच नाही तर या सगळ्या गोष्टींवर ॲज मॅनेजमेंट किंवा प्रशासन आपण निगराणी ठेवतो. म्हणजे आपलं NABH accredited hospital आहे, त्याच्यामुळे आलेल्या रुग्णाला किती वेळामध्ये त्याचं तपासणी, प्राथमिक तपासणी झालेली आहे, किती वेळामध्ये तो रुग्ण तिथून पुढच्या उपचारासाठी मूव्ह केलेला आहे किंवा त्याला आपण परमनंट उपचार करण्यासाठी आपण त्याला पुढे मार्गक्रमण केलेलं आहे, याच्यावर आपण निगराणी ठेवतो आणि त्याचं मूल्यमापन करतो की हे किती इफिशियंटली होतं. तर मला हे सांगायला खूप आनंद वाटतो की आपल्याकडे आलेल्या रुग्णाला तातडीने उपचार, तपासणी आणि उपचार आणि जीवनरक्षक प्रणालीचे उपचार हे 100% दिल्या जातं कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये. आणि या दिवसा रात्री 24 तासामध्ये कधीही असा प्रकारचा रुग्ण किंवा अनेक रुग्ण जरी आले तरी त्याचं वर्गीकरण त्वरित होऊन त्याला योग्य ते उपचार दिले जातात.
डॉक्टर अजय, याचा अर्थ तुम्ही आत्ता जी विस्तृत माहिती दिली तर आपण आपल्या दर्शकांना असं आश्वस्त करू शकतो का की 24 तासामध्ये कधीही एक रुग्ण असो अथवा ज्याला मास कॅज्युअल्टी म्हणतात की बरेच रुग्ण एकत्र येतात, तर त्यांना अतिशय तत्पर आणि तेवढीच दर्जेदार सुविधा त्यांना तातडीची तिथे उपलब्ध आहे.
येस, बरोबर. तर
तर असं आपण आपल्या दर्शकांना आश्वस्त करू इच्छितो.
24 तास, आठवड्याचे 7ही दिवस, सुट्टीचे दिवस, रविवार कुठेही असो, सुट्टीचा दिवस असो, आपल्या रुग्णालयामध्ये ती उपचार पद्धती मिळेल. एवढंच असं आपण आता फार महत्त्वाचं बोललात की अनेक रुग्ण एका वेळेस आले, तर त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये कोड येलो म्हणतो किंवा डिझास्टर मॅनेजमेंट म्हणतो. त्याच्यासाठी पण आपले सगळे लोक जे आहेत ते विशिष्टदृष्ट्या आम्ही त्यांना प्रशिक्षित केलेलं आहे. एवढंच नाही तर अगदी संख्या जास्त असेल तर आमच्याकडे एक विशिष्ट प्रकारची कोड सिस्टीम आहे, ती कोड अनाऊन्स केलं जातं. त्याच्यामुळं पूर्ण हॉस्पिटलचे इतर ठिकाणचे लोकसुद्धा त्या ठिकाणी येऊन या कामामध्ये सहभाग नोंदवतात. त्याच्यामुळे आलेल्या रुग्णाला त्वरित उपचार मिळू शकतात.
डॉक्टर अमित पाटील, आत्ताच डॉक्टर अजय रोटे यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा असे जखमी रुग्ण आपल्या कॅज्युअल्टीमध्ये येतात कमलनयन बजाज रुग्णालयाच्या, तर जी काही आपली अद्ययावत अपघात यंत्रणा कामाला लागते आपली, तर याचे काय काय भाग आहेत, म्हणजे थोडक्यात ही यंत्रणा कशी काम करते?
जेव्हा आपल्याकडे कुठलाही एक अपघातग्रस्त म्हणा किंवा एखादा ट्रॉमाचा पेशंट आपल्याकडे जेव्हा इमर्जन्सीमध्ये येतो, तेव्हा त्या रुग्णाला जे आपण इलाज आपला जो करायचा जो प्रोटोकॉल्स आहेत ते अतिशय आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार जे ॲडव्हान्स ट्रॉमा लाईफ सपोर्टचे जे प्रोटोकॉल्स आहेत ते आपण या ठिकाणी इम्प्लिमेंट केलेले आहेत. त्यामध्ये येणाऱ्या रुग्णाला जसं आपण इमर्जन्सीमध्ये पहिले रिसीव्ह करतो तेव्हा सर्वप्रथम आपली जी सिक्वेन्स आहे ती ABCDE यानुसार आपण फॉलो करतो. त्यामध्ये पेशंटचा जो आहे, जसं की रोड साईड ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा कुठे फॅक्टरीमध्ये जेव्हा अपघात झालेला असतो, अनेकदा पेशंटला उलटी आलेली असते किंवा नाकातोंडातनं ब्लिडिंग वगैरे चालू असते, तर याप्रमाणे पेशंट आल्यानंतर सर्वप्रथम आपण त्याचा एअरवे मेंटेन करणं, म्हणजे श्वासामध्ये कुठेही काही अडथळा असेल तर तो योग्य प्रमाणे टॅकल करणं, ही गोष्ट सर्वप्रथम केली जाते. त्याचप्रमाणे असे जे अपघातग्रस्त पेशंट्स असतात त्यांना जेव्हा ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन असं अपेक्षित असतं की त्यांना जे मणक्याच्या ज्या इंजुरीज झालेल्या असतात, ज्याला आपण स्पायनल इंजुरीज असं म्हणतो, अशा पेशंटला ड्युरिंग शिफ्टिंग एक विशिष्ट प्रोटोकॉल फॉलो केला जातो, ज्याला आपण स्पाइन बोर्ड असं एक वेगळा एक प्रकारचा प्लॅटफॉर्म असतो ज्याच्यावरती पेशंटला अपघाताच्या जागेवरतून रुग्णालयात आणताना तो वापरण्यात यावा हे अपेक्षित असतं. ते आपल्या जेवढ्या ॲम्ब्युलन्सेस आहेत त्या ॲम्ब्युलन्सेसमध्ये आपण ती स्पाइन बोर्ड हा प्रोव्हाइड केलेला आहे.
जेणेकरून मणक्याला जी इजा झालेली आहे ती अजून वाढू नये.
इजा झालेली असते त्या वेळेस असं अपेक्षित असतं की शरीराचा जो म्हणजे जे ड्युरिंग ट्रान्सपोर्टेशन जर शरीर हललं तर ती इजा अजून जास्त प्रमाणात वाढू शकते.
वाढू नये त्याच्यामध्ये. वाढू शकतो, वाढू शकतो.
आणि इव्हन त्याला पेशंटला जी पद्धत असते पेशंटला बोर्डवरतून बेडवर घेण्याची, ती सुद्धा एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे की एक ॲज अ कम्प्लीट लॉग पेशंटला शिफ्ट केलं जातं. जसं वुडन लॉग असतो त्या पद्धतीनं पेशंटला शिफ्ट करणं गरजेचं असतं. त्यासाठी पॅरामेडिकल स्टाफचं जे प्रशिक्षण आहे ते फार महत्त्वाचं असतं यावेळेस. नंतर जी पहिली स्टेप असते एअरवे सिक्युअर केल्यानंतर जी सगळ्यात महत्त्वाचे दिलं जातं तो पेशंटचा श्वास कसा आहे, पेशंट स्वतःचा श्वास किती प्रमाणात घेतो आहे किंवा घेत सुद्धा आहे की नाही, त्यासाठी पेशंटचा एअरवे सिक्युअर करणं. त्या त्या दृष्टीने आपण पेशंट जेव्हा इमर्जन्सी रिसीव्ह करतो तेव्हा इमिडिएटली जे डॉक्टर जे आहेत ते आपल्याकडे सर्व गोष्टी रेडी असतात पेशंटला एअरवे सिक्युअर करण्यासाठी. जसं की प्रॉपरली इंट्युबेशनचा पूर्ण लागणारे सर्व साहित्य, त्यानंतर व्हेंटिलेटर जे आहेत ते नेहमी स्टँड बायमध्ये रेडी असतात जेवढ्या प्रमाणात पाहिजेत तेवढे. तर पेशंटचा श्वास सिक्युअर करणं हा सगळ्यात महत्त्वाची त्या ठिकाणी आपली प्रायोरिटी असते. त्यानंतर जी नेक्स्ट प्रायोरिटी असते आपली ती जसं की पेशंट अनेकदा गंभीर इजा झालेली असताना शॉक या कंडिशनमध्ये येतं, म्हणजे जेव्हा पेशंट पल्सलेस किंवा बीपीलेस असण्याचे चान्सेस पण बऱ्याचदा असतात, अतिरक्तस्राव, कारण बऱ्याचदा पेशंटचं जे ॲक्सिडेंट असतं ते दूरवर झालेलं असतं.
अति रक्तस्राव झाल्यामुळे.
तर ड्युरिंग शिफ्टिंग सुद्धा बरेचदा पेशंट आपल्याकडे जेव्हा पोहोचतो तेव्हा अतिशय हायपोटेन्सिव्ह शॉकमध्ये पोहोचतो. तर पुढची जी आपली स्टेप असते ती पेशंटचं रक्त दबाव, रक्ताचं ब्लड प्रेशर आहे ते प्रॉपरली सिक्युअर करणं.
दाब आहे.
त्यासाठी पेशंटला इमिडिएटली IV access establish करणं. आपली जी पूर्ण टीम असते, जी ट्रॉमा टीम, ती पेशंटच्या वेगवेगळ्या याच्यावरती कामाला लागते. तर IV line establish करून पेशंटला योग्य ते IV fluid देणं. आता अशा वेळेस जर पेशंटचा रक्तस्राव खूप जास्त प्रमाणात झाला असेल तर इमिडिएटली पेशंटला ब्लड ट्रान्सफ्युजन देण्याची गरज असते. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल येतो तो ब्लड बँकचा सपोर्ट असतो, जे आपल्याकडे फार महत्त्वाचा सपोर्ट असतो ट्रॉमा सेंटरसाठी. आणि पेशंटला कधी कधी अर्ध्या ते आणल्या आणल्या 20 मिनिटात 30 मिनिटात 2 युनिट 4 युनिट असं सुद्धा रक्त देण्याची गरज पडते. आणि हिमरेजिक शॉकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते पेशंटला टाइमली ब्लड ट्रान्सफ्युजन जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि त्याच्याने पेशंटचा जीव वाचण्यामध्ये हे फार महत्त्वाचं योगदान मिळू शकतं आपल्याला. त्यानंतरचा जो पुढचा जो महत्त्वाची जी स्टेप असते ती म्हणजे पेशंटला एकदा स्टेबिलाईज केल्यानंतर आपण पेशंटला सर्व इंजुरीचं जे असेसमेंट करतो हेड टू टो, म्हणजे कुठे छातीमध्ये, पोटामध्ये, या व्यतिरिक्त लिम्समध्ये कुठे त्याला इंजुरीज आहेत का, हे सगळं असेसमेंट केलं जातं. यासाठी 24 तास एक ट्रॉमा टीम जी असते ती आपली रेडी असते. आता ट्रॉमा टीम म्हटल्यानंतर याच्यामध्ये काही महत्त्वाच्या स्पेशालिटीज येतात, जसं की न्यूरोसर्जन, जो मेंदू आणि मणक्याच्या इंजुरीजचं असेसमेंट करणं आणि त्याचं ट्रीटमेंट प्लॅनिंग करणं. त्यानंतर जनरल सर्जन, सर्जिकल बॅकअप असणं फार महत्त्वाचं असतं. जे पोटाचे जे मेन इंजुरीज असतात, ज्याच्यामुळे युजली शॉकमध्ये जाणं हे फार कॉमन असतं. तर जनरल सर्जन, ऑर्थोपेडिक सर्जन, त्यानंतर इंटेन्सिव्हिस्ट, ॲनेस्थेजिस्ट, हे सर्व महत्त्वाचे रेडिओलॉजिस्ट बॅकअप, या सर्व गोष्टी ज्या आहेत ही एक पूर्ण ट्रॉमा टीम असते जी नेहमी आपल्याकडे 24 तास अवेलेबल असते.
रेडिओलॉजिस्ट, पॅथॉलॉजिस्ट, पॅथॉलॉजिस्ट.
थोडक्यात म्हणजे हे एक अपघातग्रस्त रुग्णाला विविध प्रकारच्या डॉक्टरांची गरज लागते, डॉक्टर आणि पॅरामेडिकल टीमची.
बरोबर.
तर ही सगळी प्रशिक्षित टीम, ही प्रशिक्षित जो समूह आहे, तर हा आपल्याकडे 24 तास उपलब्ध आहे.
24 तास बिलकुल.
बर. डॉक्टर अजय, आता अपघात म्हणलं की पोलीस हे ऑटोमॅटिकली आले, तर ह्या अपघातग्रस्त रुग्णांच्या उपचारादरम्यान ह्याचे मेडिको लिगल इश्यूज काय आहेत?
आलंच त्याच्यामध्ये. हां. हां, फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्याबद्दल अनेक गैरसमज पण प्रचलित आहेत. तर त्यामुळे दोन तीन गोष्टी मला याच्याबद्दल सांगायच्या आहेत महत्त्वाच्या, ज्या आत्ताच्या रिसेंट अपडेट्स आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार अपघातग्रस्त रुग्णाला जर आपण रुग्णालयामध्ये घेऊन गेलो तर आणणाऱ्या व्यक्तीला फार जास्त प्रश्न विचारणं किंवा त्याला खूप जास्त इंट्रोगेट करणं असं आजकाल होत नाही. त्याच्यामुळे ती लोकांनी मनातली भीती काढून टाकायला पाहिजे. त्यावेळेस त्या व्यक्तीचा प्राण वाचवणं ही जास्त महत्त्वाची गोष्ट ठरते. हा पहिला भाग. दुसरा भाग असा आहे की आपल्याकडे आल्यानंतर जसं ट्रॉमा टीमला आपण अशा पद्धतीने प्रशिक्षित केलेलं आहे की जेव्हा doctors, nursing staff treatment, evaluation, triage ह्या सगळ्या गोष्टी करत असतात, पॅरलली त्याच वेळेस त्या क्षणाला आपण ही गोष्ट संबंधित पोलीस स्टेशनला इमिजिएटली इन्फॉर्म करतो. याला आपण पोलीस इंटिमेशन म्हणतो. हे पोलीस इंटिमेशन आधी आपण टेलिफोनिक देतो आणि पाठोपाठ जसं त्या रुग्णाच्या, त्या व्यक्तीच्या सगळे जे कागदपत्र आपल्याला मिळतात, त्याची आयडेंटिटी जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा आपण प्रॉपर मेडिकल केस ती रजिस्टर करतो आणि रुग्णालयाचा एक व्यक्ती घेऊन जाऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची कॉपी नेऊन देतो. ॲट the same time आपण त्या जवळच्या पोलीस स्टेशनला अशी विनंती करतो की त्यांनी इथे येऊन त्या रुग्ण जर शुद्धीत असेल तर त्याचा किंवा रुग्णाच्या सोबत जे कोणी आणलेले आहेत किंवा जे नातेवाईक आहेत त्यांचा जबाब लवकरात लवकर नोंदवावा. या जेणेकरून कमलनयन बजाज रुग्णालयाचा या गोष्टीवर विश्वास आहे की ज्या काही लॉ ऑफ the land ज्याला आपण म्हणतो की जे काही कायदा आहे त्याच्यामध्ये संपूर्णपणे म्हणजे 100% वेळेत कंप्लायन्स करणं किंवा त्याच्याशी निगडीत राहणं याच्यासाठी कमलनयन बजाज हे कायम कटिबद्ध आहे.
थोडक्यात अपघातग्रस्त रुग्णांचे जो उपचार आहे तो कायद्याच्या चौकटीत राहून आपल्याला करावा लागतो,
हां, आपण करतो ते बरोबर, पण त्याच्यासाठी कुठेही उपचारामध्ये उशीर होणार नाही याची आपण काळजी घेतो.
दिरंगाई होत नाही.
येस,
जेव्हा आता ही कायद्याची चौकट आपण भाषा करतो तर खचितच याचं जे डॉक्युमेंटेशन ज्याला म्हणतो की जे काही पेशंट आला त्याची इंजुरी काय आहे, त्याचे इजा काय आहेत आणि त्या आल्यानंतरची त्याची स्थिती कशी होती, त्याच्यावर काय काय उपचार केले गेले, तर ह्या सगळ्या डॉक्युमेंटेशनचं कितपत महत्त्व आहे आणि डॉक्युमेंटेशनमुळे ट्रीटमेंटमध्ये उशीर करणं हे योग्य आहे का?
बरोबर आहे. बरोबर आहे. अत्यंत बरोबर आहे. फार महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये आपण आपल्या ट्रोमा टीमला अशा पद्धतीनं निर्देशित केलेलं आहे, प्रशिक्षित केलेलं आहे की कुठल्याही कारणासाठी उपचाराला उशीर होणार नाही. म्हणजे प्राण वाचवणे ही प्रायोरिटी आहे, बाकी सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. बरोबर. तर बरेचदा असं होतं की अननोन पेशंट कॅज्युअलिटीमध्ये येऊन पडतो आपल्याकडे, ज्याच्यासोबत कोणी नसतं, कुठून आला, काय झालं कोणाला माहीत नसतं. अशा वेळेस पण आपण त्याला आवश्यक तर ट्रीटमेंट, उपचार, तपासणी हे सगळं करतो. दुसरं असं की कायद्याची चौकट हा जो भाग आहे त्याच्यामध्ये ज्यात सगळ्यात प्राथमिक गोष्ट जी येते की आलेल्या रुग्णाची आयडेंटिटी, की त्याची ओळख होणं, की हा कोण रुग्ण आहे, त्याचं वय काय, कुठला राहणार आहे, त्याचे फॅमिली मेंबर कोण आहेत, हे आपण प्रायोरिटीने घेण्याचा प्रयत्न करतोच. पण ह्या गोष्टी पॅरलली चालू असतात, उपचारही चालू आहे, त्याच वेळेस आपण ह्या गोष्टी पण घेण्याचा प्रयत्न करतो. तिसरी गोष्ट महत्त्वाची की आपल्याकडे सगळे CCTV camera आणि हे सगळं सर्व्हिलन्स आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आलेला रुग्ण किती वाजता आलेला आहे, त्याचं काय आहे, हे सुद्धा आपल्याकडे त्याची नोंद होते. चौथी गोष्ट अशी आहे की हे सगळे चालू असताना या सगळ्या गोष्टीची नोंद करणे, लिखित स्वरूपामध्ये नोंद करणे, हे पण आपण आपल्याकडे करतो की किती वाजून किती मिनिटांनी रुग्ण आपल्याकडे आला, आल्याबरोबर त्याची परिस्थिती काय होती. जसं डॉक्टर अमित पाटील यांनी सांगितलं की त्याला किती किती इजा होत्या, आपण त्या इजांचा, इंजुरीचा फोटो पण काढून ठेवतो आणि ह्या सगळ्या गोष्टींची माहिती वेळच्या वेळी आपण पोलीस स्टेशनला कळवतो. त्या चौकटीमध्ये राहणं आणि त्याच्यात आवश्यक गोष्टींची पूर्तता करणं, या सगळ्या गोष्टींची काळजी उपचारा इतकंच तत्परतेनं आपल्याकडे केले जाते.
आणखी एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे डॉक्टर अजय. अपघातग्रस्त रुग्ण जेव्हा रुग्णालयात आणला जातो तेव्हा रुग्णालयाची काय जिम्मेदारी आहे?
ओके. रुग्णालय म्हणून प्राथमिक रुग्णालयाची जबाबदारी अशी असते, जसं मी आपल्याला सांगितलं की पहिली गोष्ट म्हणजे पोलीस इंटिमेशन, की आपण ते पोलिसांना आपल्याला कळवणं गरजेचं,
पोलिसांना कळवणं ही रुग्णालयाची जिम्मेदारी आहे, हे काही ऑप्शन नाही आहे.
प्राथमिक जिम्मेदारी. हे ऑप्शन नाही, हे कळवावंच लागतं. आणि ज्याला थोडक्यात असं मी इथे एक वाक्य मी सांगू इच्छितो की मेडिको लीगल केस याची जर आपण व्याख्या बघितली फॉरेन्सिक सायन्सच्या दृष्टीनं, तर ज्याला ज्या कुठल्याही प्रकारचा, म्हणजे हे फक्त ट्रॉमामध्येच नाही तर कुठल्याही प्रकारचा रुग्ण जेव्हा आपल्याकडे आला, कॅज्युअलिटीमध्ये जर आला किंवा हॉस्पिटलमध्ये आला, रुग्णालयामध्ये आला आणि उपचार करणाऱ्या डॉक्टरांना जर असं वाटलं की याच्यामध्ये लॉ एन्फोर्समेंट एजन्सी म्हणजे पोलीस डिपार्टमेंट किंवा लीगल गोष्टींची सहभाग होणं गरजेचं आहे, तर अशा सर्व प्रकारच्या रुग्णांना आपल्याला रुग्णांची माहिती आपल्याला लॉ एन्फोर्समेंट एजन्सी म्हणजे पोलीस डिपार्टमेंटला आपल्याला कळवणं बंधनकारक आहे. आणि अशा सर्व प्रकारच्या व्यक्तींच्या आजाराला किंवा त्या प्रकारच्या केसला आपण मेडिको लिगल केस, न्यायवैद्यक केस असं आपण म्हणतो आणि हे पोलिसांना इंटिमेशन देणं हे आपल्याला अत्यंत आवश्यक असतं.